नमस्कार मंडळी, आज आपण पालक वड्याची रेसिपी बघणार आहोत. तर बनवायला अतिशय सोपी आहे. बरेच लहान मुले पालक खात नाही, तर या निमित्ताने का होईना पण मुलांच्या पोटात पालक जाईल. आवाजावरून लक्षात आलंच असेल, पालक वडा मस्त कुरकुरीत झालेला आहे. तर चला वेळ वाया न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला एक मोठी वाटी भरून पोहे घ्यायचे आहे. पोहे हे रेग्युलर आहे, आपण जे कांदा पोहेसाठी वापरतो तेच पोहे आहे. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं, म्हणजे पोहे छान भिजतील. एक्स्ट्राचं पाणी ओतून द्यायचं आहे आणि पोहे भिजतायत तोपर्यंत आपण पालक चिरून घेऊया. तर बघा, इथे मी पालक पण चिरून घेतलेला आहे. पालक आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. वड्यांसाठी आपण वाटण बनवूया. तर मिक्सर जारमध्ये काय करायचं, 4 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. थोडासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. 1 चमचा भरून धने घ्यायचे, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे आणि हे वाटण मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. भिजवलेले पोहे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित हाताने मॅश करून घ्यायचे. पोहे भिजवलेले असल्यामुळे पटकन मॅश होतात. पोहे मॅश करून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला पालक टाकून घ्यायचा आणि आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते पण त्यामध्ये टाकून घ्यायचं. वड्यांमध्ये तुम्ही पांढऱ्या तिळाचाही वापर करू शकता. तसेच 1 वाटी बेसन टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे वड्यांना छान बाइंडिंग येते. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. तर इथे पाण्याचा वापर नाही करायचा, त्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. गरज वाटल्यास थोडंसं पाण्याचा हात लावू शकतात. तर इथे हळद राहिली होती थोडीशी, पाव चमचा हळदही टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, आपल्याला वडे जमले पाहिजे त्याचे. पोहे भिजवलेले असल्यामुळे आपल्याला इथे पाणी लागणार नाहीये. त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि पीठ व्यवस्थित एकसंध मळून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा तयार करायचा आहे आपल्याला. पीठ मळून झालेलं आहे बघा, इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण वडे बनवूया. तर या पद्धतीने तुम्ही गोल आकारामध्ये वडे बनवायचे आहे. साबुदाणा वडे बनवतो त्याच पद्धतीने वडे बनवायचे आहे. वडे बनवण्याच्या आधी मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं. मंद गॅसवर तेल तापवायला ठेवायचं, तोपर्यंत वडे पण होतात. एवढ्या पिठामध्ये साधारण 7 ते 8 वडे होतात.
बनवायला अतिशय सोपे आहे आणि घरगुती साहित्यातच तयार होतात. तर नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसे तयार झाले. बघा तर इथे वडे बनवून तयार आहे. आपण आता तळायला घेऊया. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं आधीच. तर एक एक वडे आपण सोडूया. तेल गरम असल्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक सोडायचे आहे. मिनिटभर तरी वड्यांना हलवायचं नाही, ते नरम असतात आणि तुटू शकतात. तर एखाद मिनिटांनी बघा व्यवस्थित वडे झाल्यानंतर आपण त्यांना झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायचे आहे. वडे छान तांबूस रंगावर येईपर्यंत दोन्ही बाजूनी मस्त व्यवस्थित खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम येथे मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि बघा वड्यांचा कलर हळूहळू चेंज झालेला आहे. वडे व्यवस्थित तळून झाल्यानंतर एखाद्या ताटात काढून घ्यायचे व त्याच पद्धतीने दुसरी बॅच पण आपण तळून घेऊया आणि तीही खमंग मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. सर्व वडे इथे रेडी आहे. बघा मस्त असे दिसत आहे आणि खायला अतिशय चविष्ट आणि भन्नाट आहे. तर नक्की बनवून बघा.